हॅलो, नमस्कार. आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण लग्न झाल्यानंतर नवरा नवरीचा grah prevesh आणि नंतर जे जे कार्यक्रम असतात ते पाहणार आहोत. चला तर मग हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पूर्ण पहा.
इष्टीना जायचं कुंडीला सगळं.
नक्कीच असं नाही, उखाणा घेतल्यावर द्या.
जा तू तिकडे माप.
जायचे.
ए बाई, तुम्ही पण या. हे उघडते दार. आम्हाला या.
अडवलंय.
नाही, इथंच अडवावं लागते, नंतर ते आयुष्य हे करायचं, ओवाळायचं नंतर.
काढा नोटा आता, काढा. ए, मावशी, त्यांना खुर्ची आणायला लावली. त्यांना इथं बसायचं.
सुनील, आजच्या दिवस
हवेला बसायचं म्हणे आता, आणा त्यांना. ए, आण, आण बाबा. आमचीच बायको म्हणावं, आम्हाला मागं लावून
आता द्या द्या,
एवढेच का?
बस झाले.
एवढेच.
काय करा, फक्त अगोदर फक्त पाय लावा, फक्त असं लावा.
अगोदर नाव घ्या आणि मग हा, दोघांनी बी घ्या.
चला, ठीक आहे, या. फक्त अगोदर पाय लावून समोर बघा इकडे. लावा पाय
समोर नजर इकडं.
नजरेवर आहे दोघांची. एक मिनिट थांबा थांबा थांबा. ढकला आता, ढकला, माप माप ढकला. ढकला ढकला पूर्ण पास देऊ. हा, राईट, हा, ओके.
वेगवेगळे असतात भांडे, वेगवेगळे असतात, सेम नसते तर.
फुटबॉल खेळायला आपल्याला या आता पुढे.
एक मिनिट.
तू नाही, तू.
थांब, थांब.
तेवढ्या पॉवर लोटायचे, हा.
हा, पायाने ढकलायचे. तू ढकल रे.
वाकडे करायचे रे.
पाच किती?
ढकलू नका की कोण आहे.
ते टावेल त्यांच्याकडे वहीन टावेल घ्या, टावेल टावेल घ्या तुम्ही. इथं बसा, पाय पडा.
अगोदर मुलीची पाठवणी केली आणि त्याच्यानंतर सुनबाईचा गृहप्रवेश केला. कोणी गृहप्रवेशाचं आनंदानं स्वागत करण्यात तयार बिझी होतं, तर कोणी मुलगी पाठवल्यामुळं थोडंसं मामी इकडे इमोशनल होत्या. असं दोन्ही वातावरणामध्ये हा गृहप्रवेश झालेला होता. समजू शकतो की कशा प्रकारे असतं ते वातावरण. आणि इथं रात्रीचं उशीर झालेला असल्यामुळे व्हिडिओ तेवढा थोडासा क्लिअर येत नाही आहे, तरी पाहू शकता. तर आता इथं या नवरा नवरीचा गृहप्रवेश झालेला आहे आणि आता गृहप्रवेश झाल्याच्या नंतर ज्या ज्या कार्यक्रम असतात किंवा जे काही केलं जातं ते सगळं काही तुमच्यासोबत शेअर होणार आहे. तर आता थोड्या वेळानंतर नवरा नवरीला आंघोळ घातली जाते. पाहू शकता इथं अशा प्रकारे बाहेर आंघोळीची तयारी केलेली आहे आणि आता आंघोळ घातली जाणार आहे. कोणाची?
डाव्या हातात इथं बसावं लागतं का तिकडे? नाही नाही, तिकडून उजवा पाय त्याच्यावर बस.
मी यूट्यूबवरती चॅनल ओपन केले म्हणून सुनील म्हणते व्हिडिओ टाक.
मग बाहेरच्या मधल्या बोलवलं सगळं पटपट घालायची आंघोळ, आणखीन लई राहिले ह्यांचं.
साडी काय भारी दिसायली एकदम सिम्पल न्यू
होय.
सिम्पलच छान निघते.
छान
जुनी जुनीच आकर्षक वाटते मोबाईल.
आणि चुनरीमधून आहे ना म्हणून छान वाटते. आंघोळ घालायची आहे.
इकडून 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 इकडून
हे तुमच्या आता व्हिडिओ नाही का काहीच फोटो व्हिडिओ गेले?
गेले सगळे. त्यांना लग्न आहे.
अरे घरच्या मोबाईल मध्ये मी तेच म्हणाले, मी इकडे बघितलेच नाही.
इकडे बसलेत की दोन.
तर इथं आंघोळ घालण्याच्या अगोदर एक वेळेस नवरा नवरीचं औक्षण केलं जातं, हळदी कुंकू लावून ओवाळलं जातं आणि त्याच्यानंतर एकमेकांच्या कानांमध्ये तेल घालून इथं 5 सुवासनी आंघोळ घालतात. तर हे इकडं सर्व काही चालू असताना दुसरीकडे थट्टा मस्करी खूप चालू होती.
हे तुझे लटकन खूप टोचली.
ए
प्रत्येक ठिकाणी वेगवेगळ्या परंपरा किंवा रीतिरिवाज असतात. महाराष्ट्रामध्ये वेगळ्याच असतात तर विदर्भामध्ये वेगळ्याच असतात. तर मी महाराष्ट्रामधले असल्यामुळे तुम्हाला माझ्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्रामधील लग्नानंतरच्या कोणत्या कोणत्या प्रकारच्या पद्धती किंवा कोणते कोणते कार्यक्रम असतात हे तुम्हाला पाहायला मिळत आहेत. तर तुम्ही ते माहिती नसेल तर तुम्हालाही माहिती होईल आणि छान वाटतं हे असे कार्यक्रम पाहायला, कारण थट्टा मस्करी आणि एन्जॉय करता येण्यासारखे हे कार्यक्रम असतात. सगळे नातेवाईक, रिलेटिव्ह आपल्या सगळ्या जवळचे आलेले असतात, त्याच्यामुळे खूप छान मज्जा येते अशा कार्यक्रमांमध्ये.
कंप्रेसर वाजला.
इथं घ्या. हा
नीट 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 जरा.
नीट व्यवस्थित जरा.
तू सांग रे बाबा कसं
बबल्याला माहित नाही का?
पिचकारी आणा.
बबल्या करायले.
पिचकारी आणा. पिचकारी आणा. एखादा घोट हाणशील मधातच.
पशु भडक समोर
बरं बरं बरं.
पाणी गिळलं वाटतं.
म्हणला उशीर व्हायला. जोरात जोरात कुठं मग खाली पिचकारी मारला काय?
मापात धरली जाणार नाही.
डबल मारा, डबल मारा.
वरी मान करावं लागते सर, वरी वरी वरी.
जोरात जोरात वर वर.
ए बघते,
कॅमेरा नाही म्हणून पाहायला असणार आहे.
हलवू नको मोबाईल जास्त.
मांडीवर बसायचे होय रे.
काल गुंगला नव्हता, आज गुंगलाय.
ताट असते.
ताटात ताटात
होय, ताटात.
लागू देऊ नका बरं का.
ही
दोरा लागू देऊ नका.
नीट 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 डोक्यावर जरा की काढायला का बरं?
थांबा थांबा थांबा, काही वरी गेले, काय खाली गेले.
काढू नका, काढू नका.
खाली घ्या, अजून उलट खाली घ्या, अजून टाकायचं, अजून उलट खाली घ्यायचं. पाच वेळेस म्हणले अजून.
गरम टाकले की तरी.
त्याच्यात
नाही बरं का तुला. अंजली बघ. हा आला. कृष्णाचा नंबर आहे आता. हा. होय, होय, शेवटचं लग्न आहे, शेवटचं लग्न आहे आता. दीदी इकडे बघा, इकडे बघा. शिवले तुम्हाला टाक सरळ. जोधपुरी आहे, जोधपुरी तू.
याच्यानंतर काकण सोडण्याचा कार्यक्रम असतो, तर त्याचा पण व्हिडिओ येणार आहे, तर तो पण तुम्ही पाहायला विसरू नका. आजचा व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटू एका छानशा नवीन व्हिडिओमध्ये. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.